नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. नाल्याच्या पुरात वाहून जाताना होमगार्ड अक्षय घोलपने वाचवले महागाव येथील नागरिकाचे प्राण. महागाव तालुक्यात शनिवार सात सप्टेंबरला सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसामुळे लेवा येथील नाल्याला अचानकपणे आलेल्या पुराच्या प्रवाहात पोखरी येथून मोटरसायकलने महागाव येथे येत असलेले गणपत श्रावण हनवते हे महागाव येथील व्यक्ती नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. ही बाब तेथील नागरिकांना लक्षात येताच त्यांनी लगेच महागाव येथे कार्यरत असलेले होमगार्ड अक्षय घोलप यांना माहिती दिली. घोलप यांनी काही युवकांच्या मदतीने शोध मोहीम सुरू करून गणपत हनवते यांना रात्री साडेदहाला नाल्याच्या पुरातून बाहेर काढले. गणपत हनवते हे एका छोट्या पालवीला धरून नाल्याच्या प्रवाहात अडकून होते. अंधाऱ्या रात्रीला सुद्धा जीवाची पर्वा न करता होमगार्ड अक्षय घोलप व त्यांच्या सहकाऱ्यांनी एका नागरिकाचा जीव वाचविला. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून गणपत हनवते यांना त्यांचा मुलगा अमर यांच्या स्वाधीन केले असून नाल्याच्या प्रवाहातून वाहून गेलेली मोटरसायकल सुद्धा सापडली आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आज आहे ते अक्षय घोलप, महागाव पोलीस स्टेशन येथे ते कार्यरत आहे होमगार्ड म्हणून. काल सायंकाळी महागाव तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. या दरम्यान पोखरी ते महागाव प्रवासादरम्यान गणपत हनवते हे वाहून गेले असता पाण्याच्या प्रवाहात त्यांना ताबडतोब अ, वाचव वाचवले ते अक्षय घोलप यांनी. काय सांगाल सर आपण?
काल रात्रीचा पाऊस म्हणजे अति मुसळधार पाऊस होता आणि तिकडून म्हणजे आपल्या पोखरी ते महागाव प्रवासादरम्यान एक इसम अ, मोटरसायकलवर प्रवास करत होता. हनवते नावाचा गणपत हनवते हा इसम पाण्याच्या प्रवाहामध्ये असा तीनशे ते चारशे मीटरपर्यंत पाण्यात वाहून गेला आणि एका पालवीला त्यांना धरून बसला होता तिकडं. त्याला रात्री आमच्या गावकऱ्याच्या सहकार्याने शिवराय गणेश मंडळाचे काही कार्यकर्ते होते आणि शिवशक्ती गणेश मंडळाची काल गणपती स्थापना होती, त्या कार्यकर्त्याला हाताशी धरून सर्वांच्या सहकार्याने आम्ही त्याला सुखरूप बाहेर काढले.
Sandeep Kadam, Ekmat live news Marathi, Mahagaon. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.